Hi friends, welcome to Good Wills. तर आज आपण बघणार आहोत कालच्या आणि आजच्या दोन्ही दिवसाच्या करंट अफेअर आपल्या आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. याच्यामधील पहिला प्रश्न आहे, नुकताच कोणत्या बँकेच्या आर्थिक व्यवहारावर RBI ने बंदी घातली आहे? Paytm payment bank, SBI, HDFC, CBI. तर याचं उत्तर आहे पेटीएम पेमेंट बँक यांच्या आर्थिक व्यवहारावरती RBI ने बंदी घातलेली आहे. दुसरा प्रश्न आहे, गोल्डन डेटा म्हणजे काय? व्यक्तीच्या वैयक्तिक मालमत्तेसंबंधित माहिती, सर्व प्रकारची वैयक्तिक कागदपत्रे, सातबारा व इतर माहिती, वरील सर्व. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, वरील सर्व. म्हणजे गोल्डन डेटा म्हणजे काय, तर जसं की आपलं डिजी लॉकर असतं ज्याच्यामध्ये आपण सगळ्या प्रकारचे डॉक्युमेंट जमा करू शकतो, तशाच प्रकारे सेम गोल्डन डेटामध्ये आपण या सगळ्या प्रकारची माहिती म्हणजे डॉक्युमेंटेशन, लीगल डॉक्युमेंट्स असतात ते आपण याच्यामध्ये ऍड करू शकतो. म्हणजे आपल्याला जेव्हा हवे तेव्हा आपण ते उपलब्ध करून घेऊ शकतो. अशा प्रकारे हा गोल्डन डेटा आहे. त्यानंतर तिसरा आहे, शेतकरी सन्मान निधीमध्ये शेतकऱ्यांना वार्षिक किती आर्थिक लाभ मिळतो? 6,000, 8,000, 10,000, 12,000. याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 6,000. त्यानंतर खालीलपैकी कोणा शांततेच्या नोबेल पुरस्कारासाठी चौथ्यांदा नामांकित करण्यात आले आहे? Donald Trump, Jay Shah, Narendra Modi, Rishi Sunak. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, डोनाल्ड ट्रम्प यांना शांततेच्या नोबेल पुरस्कारासाठी चौथ्यांदा नामांकित करण्यात आले आहे. पाचवा आहे, आशियाई क्रिकेट परिषदेच्या अध्यक्षपदी सलग तिसऱ्यांदा कोणाची निवड करण्यात आली आहे? जय शहा, शरद पवार, अमित शहा, नरेंद्र मोदी. याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, जय शहा. त्यानंतरचा सहावा प्रश्न आहे, नुकताच शिवसन्मान पुरस्कार कोणास जाहीर केला गेला? अमित पटेल, अमित शहा, नरेंद्र मोदी, उद्धव ठाकरे. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, नरेंद्र मोदी यांना शिवसन्मान पुरस्कार जाहीर करण्यात आला. सातवा प्रश्न आहे, करप्शन परसेप्शन इंडेक्सनुसार जगातील सर्वात कमी भ्रष्टाचार कोणत्या देशात आहे? Denmark, UK, France, USA. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, डेन्मार्क. आठवा प्रश्न आहे, 14वा यशवंत आंतरराष्ट्रीय चित्रपट कोणत्या शहरात होणार आहे? मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, मुंबईमध्ये. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, 97वा अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोणत्या ठिकाणी होणार आहे? तर अमळनेर, सातारा, सांगली, पुणे. तर ते होणार आहे साने गुरु यांच्या गावी अमळनेरमध्ये. दहावा प्रश्न आहे, अभय योजना कशाशी संदर्भात आहे? सिडको, महागाई, बेरोजगारी, लोकसंख्या. तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, सिडको. We need you सोसायटीच्या समाजव्रती पुरस्कारासाठी कोणाची निवड करण्यात आली आहे? अनिल साबळे, भाऊसाहेब चासकर, इंदवी तुळपुळे, सुहास परांजपे. योग्य उत्तर आहे अनिल साबळे. 25वा भारत रंग महोत्सव कोणातर्फे आयोजित केला जाणार आहे? National School of Drama, National School of Dance, National School of sorry.
ॲक्च्युली याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, नॅशनल स्कूल ऑफ ड्रामातर्फे 25वा भारत रंग महोत्सव आयोजित केला जाणार आहे. 13वा प्रश्न आहे, लखपती दिदी योजना मुळात कोणत्या राज्यातून सुरू करण्यात आली? उत्तराखंड, राजस्थान, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, उत्तराखंड. बालशास्त्री जांभेकर यांचा जन्मदिवस कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? प्रवासी दिन, युवा दिन, पत्रकार दिन, सैन्य दिवस. पत्रकार दिवस. जागतिक पाणथळ भूमी दिन कधी साजरा केला जातो? 2 फेब्रुवारी, 1 फेब्रुवारी, 3 फेब्रुवारी, 4 फेब्रुवारी. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 2 फेब्रुवारी दिवशी जागतिक पाणथळ भूमी दिन साजरा केला जातो. अशा प्रकारे आपण कालच्या आणि आजच्या दोन्ही मिळून 15 प्रश्न बघितलेले आहेत. याची PDF तुम्हाला या टेलिग्राम ग्रुपवरती मिळून जाईल. तसेच तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडत असेल तर नक्की शेअर, लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा. Thank you.